गुलाबी थंडीतल्या या प्रेमसप्ताहात म्हणजे व्हॅलेंटाईन वीकमध्ये सगळं जगच कसं गुलाबी दिसायला लागतं नाही? अहो मॉल्सच काय, गल्लीबोळातली दुकानंही लाल गुलाबी हृदयाच्या आकाराच्या फुग्यांनी, टेडीजनी आणि आणखी कसकसल्या गिफ्ट्सनी सजलेली आहेत. इन्स्टा, फेसबुक, व्हॉट्सॲपवर गुलाबी कवितांचा अक्षरशः पाऊस पडतोय. काही जण आपापल्या कुवतीनुसार, मूडनुसार स्वरचित कविता पोस्ट करतायत, तर बरेचसे चारोळ्यांपासून ते गझलपर्यंत आपल्या आवडीच्या कविता फॉरवर्ड करतायत. प्रत्येक वर्षीच अशा फॉरवर्ड होणाऱ्या कवितांमध्ये स्थान पटकावणारी कविवर्य मंगेश पाडगावकरांची कविता आज खास तुमच्यासाठी. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं. तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं. तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. काय म्हणता? या ओळी चिल्लर वाटतात, काव्याच्या दृष्टीनं थिल्लर वाटतात. असल्या तर असू दे, फसल्या तर फसू दे, तरीसुद्धा तरीसुद्धा प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं. तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. मराठीतून ईश म्हणून प्रेम करता येतं, उर्दूमध्ये इश्क म्हणून प्रेम करता येतं, व्याकरणात चुकलात तरी प्रेम करता येतं, कॉन्व्हेंटमध्ये शिकलात तरी प्रेम करता येतं. love हे त्याचंच दुसरं नेम असतं. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं. तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. सोळा वर्ष सरली की अंगात फुलं फुलू लागतात, जागेपणी स्वप्नांचे झोपाळे झुलू लागतात. आठवतं ना, तुमची माझी सोळा जेव्हा सरली होती, होडी सगळी पाण्यानं भरली होती. लाटांवर बेभान होऊन नाचलो होतो, होडी सकट बुडता बुडता वाचलो होतो. बुडलो असतो तरीसुद्धा चाललं असतं, हो ना, बुडलो असतो तरीसुद्धा चाललं असतं, प्रेमानंच अलगद वर काढलं असतं. तुम्हाला हे कळलं होतं, मला सुद्धा कळलं होतं, कारण प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं. तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. प्रेम बिम झूट असतं म्हणणारी माणसं भेटतात, प्रेम म्हणजे स्तोम नुसतं मानणारी माणसं भेटतात. असाच एकजण चक्क मला म्हणाला, आम्ही कधी बायकोला फिरायला नेलं नाही, पाच मुलं झाली तरी प्रेम बीम कधीसुद्धा केलं नाही. आमचं काही नडलं का? प्रेमाशिवाय अडलं का? त्याला वाटलं मला पटलं. तेव्हा मी इतकंच म्हटलं, प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं मात्र सेम नसतं.
अहो, तिच्यासोबत पावसात कधी भिजला असाल जोडीनं, एक चॉकलेट अर्ध अर्ध खाल्लं असाल गोडीनं. भर दुपारी उन्हात कधी तिच्यासोबत तासनतास फिरला असाल, झंकारलेल्या सर्वस्वानं तिच्या कुशीत शिरला असाल. प्रेम कधी रुसणं असतं, डोळ्यांनीच हसणं असतं. प्रेम कधी रुसणं असतं, डोळ्यांनीच हसणं असतं. प्रेम कधी भांडतं सुद्धा, निळं चांदणं सांडतं सुद्धा, दोन ओळींची चिठीसुद्धा प्रेम असतं, घट्ट घट्ट मिठीसुद्धा प्रेम असतं. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं.